नमस्कार मित्रांनो, आज जोगवडी ते मैदान संपन्न होत आहे आणि त्यात गट क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीसमध्ये होता तो म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि कॉकटेल उर्फ सुंदर ही टॉप जोडी मित्रांनो होती. आणि त्याच्या साईडची पण होती ना गाडी, ती पण चांगली होती, त्याच्यावर सोन्या ड्रायव्हर होते वाटते. आणि आपल्या गाडी होती म्हणजेच सर्जेच्या आणि कॉकटेलच्या सनी ड्रायव्हर. तर दोघं मित्रांनो टॉपमध्येच पोहते दोन्ही पण गाड्या. पण अं, काय विषय झाला, आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा अभिजितभाई यांचा आणि स्वर्गीय रणजित भगत सरांचा सर्जा आणि कॉकटेल ही दोन्ही पण टॉपची नंदी आज आपल्याला पळताना दिसले गट क्रमांक चौतीसमध्ये. आणि कडेची गाडी होती ना ती मित्रांनो आज तिने विजय प्राप्त केला आहे. आणि आपल्या सर्वांची लाडकी गाडी आज मित्रांनो सर्जा आणि कॉकटेलची गटालाच हार झाली. तर नक्की काय झालं, कारण की तुम्ही पाहू शकता गटाला आपल्या सर्जाची हार झाली आज. खरंच आज चांगला पाहिलेला आणि त्याच्या पलीकडची गाडी आहे का नाही ती पण चांगली पाहिली आणि ती मित्रांनो त्यांनी विजय प्राप्त व्हायला ती सेमीसाठी पात्र झाली. त्या पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. मला वाटते सोन्या ड्रायव्हर होते त्या गाडीवर आणि आपल्या सर्जाच्या गाडी होते सनी ड्रायव्हर. तर चांगली गाडी पाहिलेली, पण आज आपल्या सर्जाला पण नशिबाने साथ दिली नाही सर्जाला आणि कॉकटेलला. आणि आज चांगली गाडी पाहिलेली, पण तशी निकाल रेषेच्या पुढे मित्रांनो निकाल रेषेपाशी आली गाडी तर थोडी मित्रांनो निकाल रेषे क्रॉस करायला लागली. त्याच्या अगोदरच आपल्या सर्जानी आणि कॉकटेलनी तास पलटी केला मित्रांनो, दुसऱ्या तासात गेली. आणि आज खरंच आणि पब्लिक पण नव्हती आज, तरी तास पलटी केली मित्रांनो दोन्ही पण नदींनी. काय नाही, हार जीत असते तुम्हाला माहिती आहेच. आज नक्की काय झालं काय कळालं नाही आपल्या सर्जाला आणि कॉकटेलला. आज नक्कीच असं वाटलं होतं की सर्जा आणि कॉकटेल ही जोडी मित्रांनो आज नक्कीच काहीतरी करून दाखवेल आणि आज केलं असतं, पण काय आज नशिबाने साथ दिलं नाही आपल्या दोन्ही पण नदींना. आणि तसंच निकाल रेषेच्या पुढे येईल तसेच मित्रांनो आपल्या दोन्ही पण नदींनी दुसऱ्या तासात तास पलटी केलं. आणि खरंच तुम्ही थंबनेल बघितलं असेल, कारण की थंबनेलवरनं मित्रांनो असं खतरनाक वाटतंय, ती डायरेक्ट तास तास पलटी केला. आणि आज खरंच आपल्या दोन्ही पण नदींची आज हार झाली मित्रांनो. तसेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूरची पण आज तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो गटाला हार झाली. आज खरंच दोन्ही पण नदी मित्रांनो आज टॉपचेच होते, तुम्हाला माहिती आहेच. आणि दोन्ही पण नदींची आज गटाला हार झाली. आज नक्कीच आपल्या सर्जाने पण काहीतरी करून दाखवलं असतं, पण जोगवडी मैदानामध्ये आज म्हणलंच काहीतरी करून दाखवेल आपला सर्जा, पण मात्र सर्जा मित्रांनो आज गटाला हार झाली आणि दुसऱ्या नदीने विजय प्राप्त केला सेमीसाठी, पण त्याला पण खूप खूप अभिनंदन. तर काय नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच हार जीत असतेच, हार जीत ही बैलगाडी क्षेत्रात असतेच. आज हारला तर उद्या नक्कीच एक नंबर करेल, गुलालामध्ये राहील आपला सर्जा पण, आणि नक्कीच मित्रांनो गुलालामध्ये राहील. पण आज नशिबाने मात्र साथ दिली नाही, आज नक्कीच आज साथ दिली असती नशिबाने तर मित्रांनो आज चांगले मात्र गाडी पळाली असती आणि चांगलं टॉपचं स्पीड आणि लागलं असतं, पण आणि चांगलं स्पीड लागलेलं मित्रांनो, टॉपचं स्पीड होतं, पण आज मात्र आपल्या गाडी मित्र थोडीशी फॉल झाली, त्यामुळे मित्रांनो थोडंसं हे झालं. तर आज नक्कीच आपल्या दोन्ही पण नदीने काहीतरी करून दाखवलं असतं. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो पुढच्या मैदानामध्ये आपला सर्जा पण नक्कीच कमबॅक करेल. आणि असं मित्रांनो खरंच आज टॉपचंच मैदान आहे, तुम्हाला माहिती जोगवडी येते, तर सर्व टॉपचं टॉप नंदी या मैदानामध्ये दाखल झाल्यात. तर आपल्या सर्जा मित्रांनो आज असं वाटत होतं की नक्की कोणत्या गटात कोणत्या गटात पळेल, तर गट क्रमांक चौतीसमध्ये सर्जा पाहिला आणि आज सर्जा आणि कॉकटेल ही टॉपची जोडी आपल्याला बघायला भेटली. आणि टॉप जोडी मित्रांनो आज पराभव झाला आहे गटाला. तर काही नाही, हार जीत असतेच तुम्हाला माहिती आहे. पुढच्या मैदानामध्ये आपला दोन्ही पण नंदी जोरदार कमबॅक करतील आणि नक्कीच करतील, कारण की आज सर्वांना उत्सुकता होती नक्कीच आपल्या बकासूर प्रेमींना आणि आपल्या सर्जाच्या प्रेमींना की नक्कीच आज हे काहीतरी करून दाखवतील. पण काय नाही, दोन्ही पण नंदींना आज मित्रांनो खरंच नशिबाने साथ दिली नाही तर नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं. तर पुढच्या मैदानामध्ये नक्कीच दोन्ही पण नंदी करतील. दोन्ही पण नंदींना मित्रांनो पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय.